नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज आपण भाकड म्हशीच्या बाजारात आलेलो आहेत आणि प्रॉपर हरियाणावरून आलेल्या भाकड म्हशी आज बाबा वैरागर यांच्या दावणीवर होत्या आणि त्यांनी आज त्या खरेदी करून दिल्यात आणि त्यांच्याकडे शेतकरी आले. तर आज आपण एकंदरीत भाकड म्हशीचे रेट ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. म्हशी बघू शकता, टोटल 4 म्हशीचा सौदा झाला आहे. नमस्कार बाबा शेठ.
नमस्कार.
कसं आहे सध्या भाकड म्हशीचा बाजार?
काय भाऊ आले ते आपल्याकडे फोन फोन करून युट्यूबवरून.
हां हां
चार म्हशी दिल्या आपण भाकड म्हशी तपासून 5-5 महिन्याचे.
चारही पण भाकड आहेत का?
हो, भाकड आहे.
तर कुठल्या क्वालिटीतले आहेत ते आपले?
प्युअर बरोबर आहे भाऊ, गाड्याच्या म्हशी आहेत.
गाडीच्या म्हशी आहेत का? तर कुठून आले होते शेतकरी?
शेतकरी त्यांना भाऊ विचारा ना.
नमस्कार दादा.
नाव सांगा तुमचं.
मनोहर कारभाई आतकरे.
कुठून आले होते?
परभणी.
परभणीवरून आले होते का?
हा.
तर दादा, किती म्हशी खरेदी केल्यात आपण?
चार केले खरेदी.
चार भाकड घेतलं का चारही पण?
भाकड घेतले ते.
तर ह्या कुठल्या हरियाणाच्या क्वालिटीच्या म्हशी आहेत का सर्व?
हरियाणा, हरियाणा.
मित्रांनो, बघू शकता ही हरियाणाची दावण आहे आणि त्याच क्वालिटीच्या म्हशी दादांनी खरेदी केलं. तर आपण कसा संपर्क झाला बाजारात येण्यासाठी?
आपले बाबाच्या सोबत संपर्क झाला.
हा का?
कसा झाला युट्यूबवरून?
युट्यूबवरून झाला संपर्क.
युट्यूबवरून पाहून आले होते.
हा.
तर रेट काय झाले म्हशीचे एकंदरीत?
रेट 60-65, 60-65 झाला.
60-65नी रेट झाले.
हो.
तर म्हशी किती किती महिन्याची गाभण आहेत?
5, 5.5, 6.
दूध वगैरे काय म्हशीला?
दूध नाही.
नाही आहे का?
नाही.
चेक करून घेतलं का तुम्ही?
हा, चेक करून घेतले.
चेक करून घेतलं. मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे क्वालिटीच्या सर्व म्हशी बाजारात विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर एकंदरीत बाबा, रेट काय झालाय म्हशींचा आपल्या?
त्यांना आहे ना दोन म्हशी दिल्या आपण 65च्या भावाने आणि दोन म्हशी दिल्या 70च्या भावाने.
हां हां, किती? 70च्या भाव. याला दूध बीत काय?
काय म्हणले?
दूध आहे काय?
नाही, सध्या दूध आहे त्यांना 2-3 लिटर राहतं, पण आपण दुधाची गॅरंटी देतो, गाभाची गॅरंटी देतो पूर्णपणे. ते जेव्हा खाली होते ना तेव्हा त्या 14 ते 15 लिटर दूध काढतात.
हां, 14 ते 15 लिटर. आणि आता सध्या बाजारात एकंदरीत रेट काय चालू आहे भाकड म्हशी सध्याच्या स्थितीला?
रेट 60, 65, 70, 75 म्हैस बघून.
म्हैस बघून आहे.
हो, म्हैस बघून.
तर स्टार्टिंग कुठून होती नेमकं?
स्टार्टिंग 50 पासून पण हे, पण म्हैस पसंत पडले पाहिजे शेतकरी वर्गाला.
हो हो हो.
हो.
आणि हे जे आपण या दिलेल्या म्हशी या कुठालच्या? हरियाणाच्या
हो, प्युअर हरियाणाच्या म्हशी, गाडीच्या म्हशी.
गाडीच्या म्हशी आहेत मित्रांनो. शिंगडी पंगडी बघा, सर्व म्हशीची एकदम क्वालिटीच्या कावळ्या म्हशी शेतकऱ्यांनी खरेदी केल्या आहेत.
प्युअर रिंग आहे ना, कावळ्या म्हशी, दुसऱ्या दुसऱ्या त्याच्या.
आणि हे शेतकरी मित्र आपली इथं परभणीवरून आले होते. तर एकंदरीत बाजार कसा वाटला दादा तुम्हाला?
बाजार सांगा.
बाजार एक नंबर आहे.
एक नंबर आहे का? संपूर्ण बाजार फिरून बघितलं,
हा सर.
काही तुम्हाला बळजबरी जबरदस्ती काय काय मोकळ्या मनाने घेतलेले.
जसं आपलं व्यवस्थित होईल तसं बाहेर आम्हाला सगळं व्यवस्थित करून
तुमच्या किमतीप्रमाणे झालाय सौदा, म्हणजे तुम्हाला जे पाहिजे नव्हतं तसा सौदा झालेला आहे.
हा.
बघू शकता तुम्ही. खुश आहेत का?
एकदम व्यवस्थित भैया सगळं.
खुश आहेत.
हा, खुश आहे.
म्हशी सर्व चेक बिक करून घेतलेल्या आहे.
हा.
सर्व म्हशी मित्रांनो बघू शकता चेक करून दिलेल्या आहेत बाबांनी. तर बाबा, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा तुम्ही.
नाव बाबा वैरागर, कॉन्टॅक्ट नंबर 7620262609.
अजून माल आहे का आपल्याकडे?
हो, आहे ना अजून.
बघू शकता मित्रांनो, बाजारात संपूर्ण गाडी आलेली आहे एकदम मोठी हरियाणाच्या म्हशी आणि ती विक्रीसाठी उपलब्ध आहे. तुम्हाला दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही बाजारात येऊ शकता. मित्रांनो, तुम्ही म्हशी संपूर्ण मागून बघू शकता. त्या संपूर्ण चारही म्हशी त्यांनी घेतल्या आहेत आणि आता परभणीला चालली, गाडी करून दिली. ड्रायव्हर मी इथं उभा आहे.
येडो येडो मी आहे.